नमस्कार, jaysingpur nagarinews मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
आधीच्या वक्त्यांनी बरंचसं पन्नेदार भाषण करून खऱ्या अर्थानं हे पॅनेल आम्ही कशासाठी उभं केलेलं आहे आणि आम्हाला या जयसिंगपूर शहरामध्ये कसं परिवर्तन करायचं आहे आणि ज्यांच्या विरोधामध्ये आम्ही लढतोय त्यांच्या काय काय भानगडी आहेत आणि त्या कशा दुरुस्त करायच्या आहेत त्याच्या संदर्भातला सगळं भाष्य केलेलं आहे. मी आता त्याच्यावर जास्त बोलत नाही. आम्ही तिघांनी मिळून ठरवलं की आपली आता दुसरी पिढी इतकी तयार झालेली आहे की आपल्याला बोलायची काही गरज नाही आणि म्हणून आमच्या तिघांच्या वतीनं मी बोलायला उभं राहिलो. बरोबर आहे ना? कारण वेळेचा तुमच्या सगळ्यांची ऐकण्याची एक क्षमता ठरलेली आहे, त्याच्या पलीकडे जास्त हाजीर होऊन चालणार नाही. आम्ही काय मालक नाही, त्यामुळं तुमच्या मानसिकतेचा अंदाज घेऊनच आम्ही बोलणार आहोत. आम्ही काय मालक थोडंच आहे, आम्ही सांगेल तेवढं ऐकायचं, आम्ही सभा संपली मगच जायचं इथनं असं म्हणणारे आम्ही काय माणसं नाही आहे. तेव्हा सांगायचा उद्देश एवढाच आहे की आम्ही हे 26 उमेदवार आणि एक नगराध्यक्ष पदाचा उमेदवार तुमच्यासमोर मोठ्या विश्वासानं देत आहोत. यशाची परंपरा आमची फार मोठी आहे, लक्षात ठेवा. या जयसिंगपूर शहरामध्ये जेव्हा जेव्हा लोकांच्यामधून नगराध्यक्ष निवडायचा प्रसंग आला तेव्हा लोकांच्यातून पहिले निवडून आलेले लोकांच्यातले नगराध्यक्ष डॉक्टर एस के पाटील हे सुद्धा आमच्याच बाजूचे होते, हे लक्षात ठेवा. त्यांचे चिरंजीव आज आमच्याबरोबर आहेत डॉक्टर श्रीवर्धन पाटील. त्याच्यानंतर दुसऱ्यांदा जनतेमधून नगराध्यक्ष पदाची निवडणूक झाली, त्यावेळी सुद्धा यड्रावकरांचा उमेदवार पडला आणि तिथं अपक्ष उमेदवार निवडून आलेला होता सावित्री कुंभार. त्याच्यानंतर एकदा पोटनिवडणूक झाली जनतेतल्या नगराध्यक्ष पदाची आणि त्यावेळी मी नुकताच आमदार झालेलो होतो. त्यावेळी सुद्धा यांच्या उमेदवाराचा सणसणीत पराभव करून वंदना डोंगरेंना आम्ही नगराध्यक्ष केलेलं होतं जनतेच्या मतातून. त्याच्यानंतर नीता माने गेल्या वेळी आम्ही सगळ्यांनी मिळून निवडून आणलं. म्हणजे जनतेतून जेव्हा नगराध्यक्ष पदाची निवडणूक होते त्यावेळी यड्रावकरांचा पराभव हा सपशेल ठरलेला असतो, हा जयसिंगपूरचा नियम आहे. आणि म्हणून सुदर्शन कदम तुम्हाला विजयाची संधी आहे आणि त्यात तर आज तुमचा वाढदिवस आहे म्हणून ॲडव्हान्समध्ये तुम्हाला शुभेच्छा देतो की तुम्ही नगराध्यक्ष होणार. आणि ज्या विश्वासानं आम्ही या सगळ्या 26 उमेदवारांना विश्वास दिलाय आम्ही आणि त्यांनी आम्हाला विश्वास दिला आहे, बाबांनो आणि सगळ्या आमच्या भगिनींनो, तुम्हाला हात जोडून विनंती करतो, जनता तुम्हाला निवडून आणणार आहे, पण निवडून आल्यानंतर तुम्ही 5 वर्ष त्या यड्रावकरांची पायरी सुद्धा चढायची नाही एवढा निर्धार करा, आम्हाला बरं वाटेल. नाहीतर आमचं मीठच आणले हो.
आम्ही निवडून आणतोय तिकडेच जातात, आम्ही निवडून आणतोय तिकडेच जातात, असली काय भानगड करू नका, जनता तुम्हाला माफ करणार नाही. आणि मला वाटतं की ही काही लोक तशी करणार नाही. प्रत्येकाला मी विचारून घेतलेलं आहे, काय तुमचं काय खरं आहे काय, काय निवडून यायला इकडे आलाय, असं होता कामा नये. कारण या जयसिंगपूरच्या जनतेला आम्हाला पालिकेच्या माध्यमातून एक चांगला चेहरामोहरा बदलायचा आहे आणि एक चांगलं नेतृत्व द्यायचं आहे. एक स्वच्छ चारित्र्याचं, स्वच्छ हाताचं आणि तळागाळातनं आलेल्या माणसाला आम्ही या निवडणुकीमध्ये उभा केलेला आहे कॉमन मॅन म्हणून. राजर्षी शाहू महाराजांनी या जयसिंगपूर नगरीची स्थापना केलेली आहे आणि या जयसिंगपूर नगरीची स्थापना मुळामध्ये जे पैसेवाले आहेत, धनदांडगे आहेत, त्यांची मक्तेदारी मोडून खऱ्या अर्थानं सर्वसामान्यांची बाजारपेठ या जयसिंगपुरामध्ये बसवायची म्हणून त्याला आवश्यक असणारे कष्टकरी या इथं यावेत म्हणून हे सगळे आमचे गोरगरीब झोपडपट्टीधारक या ठिकाणी आले. कारण कष्टकऱ्यांना कष्टाला त्यांच्या कामाला रोजगार मिळवून देण्याचं काम राजर्षी शाहू महाराजांच्या माध्यमातून या जयसिंगपूरमध्ये झालं. आणि या जयसिंगपूर नगरीचं मन एवढं मोठं आहे, सगळ्यांना त्यांनी सामावून घेतलं आजपर्यंत यांनी. कारण गेल्या अनेक वर्षापासून नगरपालिका त्यांच्याच ताब्यात आहे. या गोरगरिबांना प्रॉपर्टी कार्ड तुमच्या नावावर करून देतो म्हणून मला वाटतंय 5, 6, 7 निवडणुका जिंकल्या, पण त्यांनी कधीच प्रॉपर्टी कार्ड नावावर करून दिलं नाही. जर फक्त गाजर पुढं दाखवायचं, ते गाजर पुढं जातंय, माणूस पाठीमागे जातोय, गाजर काय खायला मिळत नाही. ते प्रॉपर्टी कार्ड खऱ्या अर्थाने मिळायचं असेल तर मी तुम्हाला खात्री देतो, इथं सत्तेत असणारे माधवराव गाडगे आहेत आणि त्यांचं सरकारमध्ये किती चालतं हे माहीत आहे आणि चळवळीतला माणूस मी आहे, सरकारला सोडणार नाही, परंतु गोरगरिबांना प्रॉपर्टी कार्ड मिळवून दिल्याशिवाय आम्ही सोडणार नाही. आणि तुम्हाला आमची ख्याती माहिती आहे, एकदा एखादं काम हातात घेतलं की सोडत नाही पूर्ण केल्याशिवाय. तसं केल्याशिवाय खऱ्या अर्थानं गोरगरिबांना न्याय मिळणार नाही. दुसरा मुद्दा आहे तो मगाशी सुदर्शन कदमांनी सांगितलं की या जयसिंगपूर शहरामध्ये जवळपास 40% लोक हे इतके गरीब आहेत, झोपडपट्टीत आहेत, स्वतःची जागा सुद्धा त्यांच्या नावावर नाही. आणि अशा झोपडीमध्ये राहणाऱ्या लोकांचं प्रत्येकाचं एकच स्वप्न असतं की मी हयातभर काबाड कष्ट केलं, परंतु माझी दुसरी पिढी त्या कष्टामध्ये जाता कामा नये. आणि मग या दारिद्र्यातून, या गरिबीतून बाहेर पडायचं असेल तर माझ्या पोराला, माझ्या पोरीला चांगल्या पद्धतीचं दर्जेदार शिक्षण मिळालं पाहिजे.
पण या खाजगी शाळेमध्ये आपण घालू शकतो का? तर तेवढी आपली कमाई नाही, तेवढं आपलं उत्पन्न नाही. मग आपल्या समोर पर्याय राहतो तो नगरपालिकेची शाळा. आणि नगरपालिकेच्या शाळेमध्ये पोरांना शिकवल्याशिवाय आपल्यासमोर पर्याय राहत नाही, कारण कोर्ट आपल्याला त्याशिवाय काही परवानगी देऊ शकत नाही, खिसा आपल्याला परवानगी देऊ शकत नाही. मग त्याच्यावर पर्याय एकच आहे, ज्या पद्धतीने सुदर्शन कदमांनी ठरवलेला आहे की वेगवेगळ्या उद्योगधंद्यांच्याकडून त्यांचा असणारा CSRचा फंड असेल, सरकारच्या वेगवेगळ्या योजना असतील, समाजामध्ये जे काही देणगीदार असतात, कारण अनेक लोक असे आहेत की गरिबांच्या पोरांनी शिकावं म्हणून वर्गणी द्यायला तयार असतात, पण समस्या एकच आहे की लोक वर्गणी द्यायला तयार आहेत, पण वर्गणी मागण्याच्या लायकी असणारे हात कमी आहेत. तो हात सुदर्शन कदमांच्या माध्यमातून आपल्याला मिळालेला आहे. आणि त्याच्या माध्यमातून जर का आपल्या नगरपालिकेच्या शाळा जर का सुधारल्या, त्या शिक्षणाचा दर्जा सुधारला, तर एक झोपडपट्टीतला सुदर्शन कदम आज शिकून CA झाला, चार्टर्ड अकाउंटंट झाला, असा घराघरातला पोरगा शिकल्याशिवाय राहणार नाही आणि दारिद्र्य हटल्याशिवाय राहणार नाही, हे लक्षात ठेवा. आणि त्याशिवाय आपल्याला पहिल्यांदा नगरपालिका दुरुस्त करावी लागेल, नगरपालिका दुरुस्त करावी लागेल आणि मग नगरपालिकेची शाळा दुरुस्त होईल. आणि त्यासाठी तुम्ही सगळ्या झोपडपट्टीतल्या लोकांना सुद्धा सांगा की देतील 2-4 हजार, 5 हजार, मताला 10,000 देतील, 10,000 सुद्धा देतील, पण त्याच्यातनं आपण 5 वर्षे काढू शकणार नाही. पण नगरपालिकेची शाळा शिकली तर आपलं आयुष्य मात्र उजळून निघाल्याशिवाय राहणार नाही. जसं सुदर्शन कदम झोपडपट्टीतून बाहेर बंगल्यात गेले, तसं आपला पोरगा सुद्धा, आपली पोरगी सुद्धा बंगल्यात जायचं असेल तर चांगली माणसं निवडून दिली पाहिजेत. हा निर्धार गोरगरिबांनी केला पाहिजे. पैसे काय पुरत नाही. आपल्या पोरांना व्यसनाधीन बनवायचंच काम या लोकांनी आतापर्यंत केलेलं आहे. गैरमार्गाला लावायचंच काम या लोकांनी आतापर्यंत केलेलं आहे. आपल्या पोरांना चांगल्या मार्गाला, शिक्षणाला, धंद्याला लावायचं काम या लोकांनी कधी केलं नाही. आपल्या पोरांना व्यसनाधीन करायचं, बिघडवायचं आणि त्यांच्या जीवावर आपलं राजकारण चालवायचं, हेच धंदे या जयसिंगपूरमध्ये यांनी आतापर्यंत केलेलं आहे. हे आम्हाला मोडायचं आहे. गेली 20 वर्ष आम्ही सातत्यानं त्यांच्या विरोधात लढतोय, कधी दमलो नाही. पण आज निर्णायक टप्पा आलेला आहे आणि मला खात्री आहे की एवढी सगळी माणसं एकत्र आल्यानंतर आता जयसिंगपूरला आमचे सुदर्शन कदम बहुमतांना नगराध्यक्ष म्हणून जाणार याची मला खात्री आहे. म्हणजे ते तर निवडून येणारच, पण त्यांना बहुमत देणारे नगरसेवक सुद्धा निवडून येणार. आणि मग जयसिंगपूर शहराच्या आजूबाजूला असणाऱ्या शेतकऱ्यांना माझं सांगणं आहे, या लोकांनी कट कारस्थान करून तुमच्या जमिनीवर आरक्षण टाकली. आणि
आमच्या jaysingpur nagarinews चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा jaysingpur nagari news channel.